आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.
रोहा तालुक्यात मुसळधार पाऊस, कोलाड आंबेवाडी नाक्यावर पूर परिस्थिती, वाहन चालकांना मार्ग काढताना तारेवरची कसरत, जनजीवन विस्कळीत. रायगड जिल्ह्यात गेले 3-4 दिवसांपासून मुसळधार पावसाचा जोर कायम असून नद्यांच्या पाणी पातळीत लक्षणीय वाढ झाली आहे. रोहा तालुक्यातील कुंडलिका, महिसदरा या नद्या तुडुंब दुथडी भरून वाहत असून डोंगर दऱ्यातून वाहणारे नाले देखील धोधो कोसळणाऱ्या पावसामुळे भरून वाहत असल्याने मुंबई गोवा महामार्गावर असलेल्या कोलाड आंबेवाडी नाक्यावरील मार्गावर तसेच बाजारात पुराचे पाणी शिरल्याने या पावसाचा फटका दुकानदार यांना बसला आहे. काहींच्या घरात पावसाचे पाणी शिरले असून त्यांचेही मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. धोधो मुसळधार पावसामुळे मुंबई गोवा महामार्गावर चौपदरीकरणाच्या भरावाचा तसेच अर्धवट उड्डाण पुलांचे काम, त्याचबरोबर निकृष्ट दर्जाचे केलेले गटारांची कामे याचा मोठा फटका बसला असल्याचे बोलले जात आहे. तर कोलाड आंबेवाडी नाक्यावर कैलासवासी दग तटकरे चौकात पाणी साचल्याने रोहाकडे येणाऱ्या तसेच मुंबई केक जाणाऱ्या वाहन चालकांना चौकातून वाहने मार्गक्रमण करताना मोठी तारेवरची कसरत करावी लागत आहे. तर बाजारपेठेतील काही दुकानातून पाणी शिरल्याने व्यापारी वर्गाचे ऐन गणपती सण समोर असताना मोठे नुकसान झाले आहे. स्वराज लाईव्हसाठी प्रतिनिधी अजय परदेशी, रोहा, रायगड.
ताज्या व ठळक घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सर्वात आधी बातमी पाहण्यासाठी बेल आयकॉन या बटनला दाबायला विसरू नका. धन्यवाद.